गंगापूर खुलताबाद मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार विकास पुरुष आमदार प्रशांत बंब यांचा प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गंगापूर शहरातील परदेशीपुरा येथून सुरुवात करण्यात आली. भाजपाचे माजी नगराध्यक्ष प्रदीप भैया पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ह्या रॅलीचे आयोजन अल्पसंख्याक बहुल भागामध्ये करण्यात आले होते. त्यामध्ये चमनपुरा, कुरेशी मोहल्ला, काझीपुरा, गाडीचा हनुमान, एक मिनार चौक, भोसले गल्ली, कुंभार गल्ली, पोस्ट ऑफिस परिसर या भागातील प्रत्येक घरामध्ये जाऊन भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आमदार प्रशांत बंब यांच्या कामाचा लेखाजोखा देत भाजपाला मतदान करण्याची विनंती केली. शहरातील रस्ते, पथदिवे, पाण्यासंदर्भात असे अनेक विकास कामे कार्यकर्त्यांनी मतदारांना आठवण करून देत महिलांसाठी लाडकी बहीण योजना व बांधकाम कामगारांना पेट्या वाटप व किचन साहित्य वाटप असे अनेक योजना आमदार बंब यांनी राबवल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले. यावेळी गंगापूर नगरीचे नगरसेवक प्रदीप भैया पाटील, संदीप भाऊ बोजवारे, भैया पानाकडे, रिजवान पठाण, सचिन रामेश्वर मुंदडा, अरुण लांडे, संदीप आळंदकर, प्रशांत मुळे, बंटी पाटील, दिनेश पाटील, अलीम सर कुरेशी, तात्या पाटील, मोईन जागीरदार, समीर अख्तर शेख, उत्तम राजपूत, अन्सार खान, समीर पठाण, मोहम्मद बाकोदा, माणिक बागवान, शिवराज दारुंटे, सतीश बारे पाटील, ज्ञानेश्वर पवार, दिनेश गायकवाड, समीर फिटर, जुबेर सिद्दीकी, दीपक साळवे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.